तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण रांजोन आपलं स्वागत करतो माझ्या margastha या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रसन्न सकाळ आहे आणि मी आता चालू केले ठाण्यावरून आणि निघालो आहे एका ऐतिहासिक गडाला भेट देण्यासाठी. ओके, तर आता पोचलो आहे पनवेलमध्ये. ट्रॅफिक एकदम कमी आहे पण थंडी जोराची आहे. इकडे तुम्ही बघू शकता नेहमीप्रमाणे कलावंतीन, प्रबळगड आणि समोर दिसतोय तो इर्शाळगड. आ हा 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 हा, कितीतरी दिवसानंतर सूर्योदय बघतोय यार. आणि जास्त मजा याच्यामुळे आहे की आता जरा थंडी कमी होईल, कारण मगाच पण खूप डोडी भरले मला. तर आता आपण पोचलोय शिंगरोबा मंदिर, म्हणजे खोपोलीचा घाट चढतोय. आणि थोड्याच वेळात आता आपण पोचेल lonavala मध्ये. आणि इथून आता मेन lonavala च्या रोडवरून घेतोय मी लेफ्ट, जो राजमाचीकडे जाणार आहे. गुगल मॅप तर मला हे खाली तेच दाखवतंय. चला तर आता ऑफरोडिंग चालू झालं याचा अर्थ हा स्ट्रेट फॉरवर्ड राजमाचीचा रोड आहे. तर एकदा कन्फर्म करतो, rajmachi. ओके, तर आता तुम्हाला कळलंच असेल की मी निघालोय rajmachi ह्या गडावरती, जो अत्यंत प्राचीन आहे. साधारण अडीच हजार वर्षापूर्वीचा हा गड असावा असा अंदाज आहे. पूर्वी या गडाला कोकणचा दरवाजा असंही नाव होतं, कारण इथून कोंढाणे लेण्यामार्गे खाली तुम्ही कल्याण वगैरे त्या कोकणामध्ये उतरू शकता. तर साधारण तीन चार किलोमीटर नंतर इकडे एक फाटा फुटतो. तर तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला इथून राजमाचीला जायला बांध दाखवला आहे आणि समोर सरळ जात आहे तर वडवळे वगैरे ते आहे. तर आपण आता चाललोय राजमाचीला आणि समोर हा आता तुम्हाला दिसतोय तो shriwardhan चा सुळका आहे, भन्नाट व्ह्यू आहे राव. तर आता आपण येऊन ठेपलोय राजमाचीच्या शिवेजवळ. तर इथे मारुतीराया, गणपतीराया व काही वीर योद्ध्यांचे स्मारके सुद्धा आहेत. तर lonavala सोडल्यापासून रोड हा offroad लागतो, खराब आहे. कार वगैरे घेऊन येतं तर तुमच्याकडे एस यू व्ही असणं मस्ट आहे. तर फायनली पोचलो आता इकडे गडाच्या पायथ्याला. गाडी लावली मी आणि मी विचार केला फक्त ride च करायची, ट्रेक नाही करायचा. पण आता भावानं एवढ्या जवळ आलोय गडाच्या, तर गेलंच पाहिजे. चला दाखवतो तुम्हाला आता गड कसं आहे. तर इथून आपला ट्रेक चालू होतोय ॲक्च्युअलमध्ये. आता काही अंतर आपण पायऱ्या असणार आहेत. आजूबाजूला गर्द झाडे आहे, त्यामुळं उन्हाचा त्रास तर जाणवला नाही आहे. सुरुवातीचं काही अंतर चालून आल्यावर बघू शकता शेक लागते गुहा आणि आतमध्ये तुडुंब भरलेले पाण्याचे टाके आहेत. क्लास आहे, थंडगार असणाऱ्या शंकाच नाही. ब्युटिफुल.
पाण्याच्या टाक्यापासून थोड्याच अंतरावर हे मंदिर आहे, ज्याचे एंट्रन्स पुढून आहे तिकडून. तर सध्या कोविडमुळे बंद आहे, बघू शकता कुलूप लावलं आहे, त्यामुळे आपल्याला आत जाता येणार नाही. तर आपण इकडच्या काही ह्या बाहेरच्या मूर्ती बघूया. वरती एक तोफेचा तुटलेला तुकडा सुद्धा आहे आणि I think त्या डाव्या साईडला सुद्धा एक तोफेचा तुकडा आहे. ही पूर्ण तोफ आहे, ही बघू शकता. आणि हा मंदिराचा पूर्ण आवार आहे. पुढे काही स्तंभ दिसत आहेत, एक दीपस्तंभ पण आहे. तर ओव्हरऑल हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे.
जायचं आता तिकडे. चला चढूया.
तर मंदिरापासून काही अंतरापर्यंत पायऱ्या आहेत आणि यापुढे मात्र अशा वाटेने आपल्याला चढावं लागेल. तर किल्ल्याची तटबंदी बघू शकता, बऱ्याच प्रमाणात अजून सुस्थितीत वाटते, ती मजबूत वाटते. तर आता आपण प्रवेश करतोय मेन किल्ल्यामध्ये. बरेच अवशेष अजून आपल्याला बघायला मिळतात इकडं. हा कदाचित मुख्य दरवाजा वगैरे किंवा आतमध्ये ते गेट वगैरे असावं. उजव्या हाताला तुम्ही बघू शकता देवड्या आहेत पहारेकऱ्यांसाठी, तशाच डाव्या बाजूला पण होत्या. आणि आपल्याला जायचं आहे तिथे वरती बालेकिल्ल्यावर. चला तर मग तर थोडंच अंतर चालून आल्यानंतर इकडे पाण्याचे प्रचंड मोठी टाके आहेत, साधारण दोन तीन टाके दिसत आहेत. तर टाक्यापासून थोड्याच अंतरावर अजून काही गुहा आहेत. एक दोन तीन तीन वेगवेगळ्या खोल्या दिसत आहेत इकडं. तर आतमध्ये जागा प्रचंड आहे, स्वच्छ आहे. इकडे पण सेमच आहे आणि एक त्या कोपऱ्यात आहे. तर राहायची वगैरे तर उत्तम सोय होऊ शकते इकडं. बरेच जण म्हणजे मला वाटतं एक शंभर लोक तर आरामात या तीन खोल्यामध्ये बसू शकतील. तर अजून थोडं वरती चढून आल्यानंतर एक पाण्याचं टाकं दिसतंय, काळं वाटतंय, पाणी खराब वाटतंय याच्यातलं.
तिथून अजून थोड्या अंतरावरती हे एका सदरेचे अवशेष आहेत. मला वाटतं हे नंतर याच्यामध्ये थोडंसं डागडुजीचं काम केलेलं आहे. तर अजून काही अवशेष आहेत. आता मला वाटतं हा एकदम टॉपचा पॉईंट आहे, हा बालेकिल्ला बोलू शकता तुम्ही. आणि समोर आहे बुरुज आणि भगवा फडकतो एकदम गर्वाने यार, गगनात गेलाय. आणि एकदम एकदम मस्त वाटलं. म्हणजे मी ट्रेक करणार नव्हतो, पण तसा जर मागे गेलो असतो ना तर मला वाटत नाही, मला खूप वाईट वाटलं असतं, म्हणजे बरं नसतं वाटलं. मग आलो शेवटी, तर हार्डली अर्धा तास लागला मला वरती यायला. अमेझिंग व्ह्यू जो आहे ना राजमाचीचा. हा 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 वेट, एक मिनिटच दाखवतो तुम्हाला. क्लास व्ह्यू आहे इथला, एकदम क्लास व्ह्यू आहे. तर इथून मगाशी वरती असं आपण बालेकिल्ल्याला गेलो आणि ही एक छोटीशी वाट आता दिसते, इथून तुम्ही खालती त्या बुरुजाकडे जाऊ शकता. प्लस त्या जिथून आपण मगाशी वरती चढलो त्या महाद्वाराच्या, तिथून एक वाट जाते, त्याने पण तुम्ही तिकडे त्या बुरुजाकडे पोचू शकता. पहिल्यांदा तिथे बघतोय, हे बघू शकता, पाण्याचं टाकच असावं पण वर. आणि विश्वास ठेवा मित्रांनो, इथं पण इथून पण दिसणारा जो व्ह्यू आहे ना समोरचा, क्लासिक आहे. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर आता चला मित्रांनो, आपण येताना असेच वरून आलो आणि आता जाताना असे खालून जाणार. चला तर मग. तर तुम्ही आता बघितलंच यार, अनमोल सौंदर्याचा वसा लाभलाय राजमाचीला. वाव, ह्या किल्ल्यावर एवढं मात्र नक्की आहे की पाण्याची टाकी खूप मुबलक आहेत, मुबलक पाणी आहे आणि हे पाणी तर एकदम स्वच्छ वाटतं यार. वरती चढताना आपण या वाटेने गेलेलो बालेकिल्ल्याकडे आणि ते येताना आपण खालून राऊंड मारून असं इकडे आलोय परत त्या गुहेजवळ, आणि इथून आता आपण परत उतराय चालू करतोय. चला.
तर चला मित्रांनो, राजमाचीचा shriwardhan गड बघून झाला माझा आता. आणि आता वाजलेत बारा वीस झालेत. आता एक पाच मिनिटात खाली पोचेल. खालच्या ज्या मावशी आहेत त्यांच्याकडे नाश्ता करेल, कारण मी सकाळी फक्त दोनच वडापाव खाल्लेत. सहाला घर सोडलेलं आणि मग मुंबईकडे निघून जाईल. तर ride प्लस ट्रेक हा होता माझा आणि बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती. मागच्याचा मागचा माझा वाढदिवस पण मी गडावर साजरा केलेला आणि हा वाढदिवस पण एकट्याचा solo चा गडावरती साजरा झाला यार. महाराजांच्या सानिध्यात किंवा त्या मावळ्यांच्या जे कोण इथे अस्तित्व ज्यांनी कोणी केलं असेल ना त्या त्या लोकांच्या सानिध्यात साजरा झाला. खूप बरं वाटलं, शांत वाटलं मला. आणि तसं पण हा पूर्ण राजमाचीचा जो ride असू दे किंवा ट्रेक असू दे, ride आत्ता तयार झाली, ॲक्च्युअली तो ट्रेकच आहे, तो भन्नाट आहे. आता रस्त्यात मी पण कुठे कुठे जाताना एक दहा पंधरा मिनटं शांत जंगलात कुठे ते एकांतात बसेन, वरती पण बसलो तर मस्त वाटलं. चला मित्रांनो, भेटू परत अशाच एखाद्या गड किल्ल्याच्या वाटेवरती sahyadri च्या कुशीत. चला मग, धन्यवाद.